नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ठाकरेंसाठी मोठी आनंदाची बातमी, भाजपची डोकेदुखी वाढली. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेच्या निवडणुकीच्या पाठोपाठ आता महत्त्वाची राज्याची निवडणुकी होणार आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळे कल आणि ताजे सर्वे समोर यायला सुरुवात झालेली आहेत. फोडाफोडीचं राजकारण आणि भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्यांनाच मंत्रिपद देणे हीच गोष्ट भारतीय जनता पक्षाला चांगलीच महागात पडताना दिसत आहेत. बरेच लोकांचं मत भाजपविरोधी झालेलं आहे. तर फोडाफोडीचं राजकारण आणि नको त्या गोष्टीमध्ये भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतल्याने त्यांची चांगली डोकेदुखी वाढलेली आहेत. सत्ता मिळवणे हेच त्यांचं ध्येय असून आता मात्र राज्याच्या निवडणुकामध्ये ज्या पद्धतीने लोकसभेला झटका बसला तसाच सर्वे काही समोर येताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागण्याची दाट शक्यता असल्याचं राजकीय तज्ज्ञ मत व्यक्त करत आहेत. धनुष्यबाण भविष्यामध्ये गोठवलं जाऊ शकतं तर मशाल चिन्ह ठाकरेंना पुढे घेऊन जाऊ शकते. लोकांची असलेली सहानुभूती तर ठाकरेंना असलेला मास्टरमाइंड, त्याचबरोबर काँग्रेस आणि शरद पवारांची पाठबळ उद्धव ठाकरेंना पुन्हा ताकद देत आहे. तर आमदार खासदार जाऊन देखील ठाकरे विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे, त्यांच्या दिशेने वाटचाल करत आहेत आणि भारतीय जनता पार्टीला ही डोकेदुखी ठरत आहेत. जवळपास 90 ते 95 जागा ठाकरे यांना मिळण्याचा अंदाज या सर्वेमध्ये व्यक्त केलेला आहे. तर काँग्रेसला चांगली जागा मिळू सत्तांतर होणार असे दिसून येत आहे. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवड असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.